Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
काही लोक येतात जातात सांगतात आता नारळ फोडले आता होणार नाही. वाशिंदकरांचा लाईटचा प्रश्न आणि डम्पिंगचा प्रश्न कसा कायमस्वरूपी सुटेल या संदर्भात सुद्धा प्रयत्न करून लवकरात लवकर तो लाईटचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. रस्ता जो झालेला आहे, जेवढा उपलब्ध निधी होता त्या निधीमधून झालेला आहे. पण अकोल्याचा प्रश्न विचारला याचा अर्थ वाशिंदकरांचा किंवा शहापूरचा प्रश्न आपण विसरलो असा होत नाही. तो प्रश्न पुकारला म्हणजे शहापूर तालुक्याला विसरलो असं होत नाही. शहापूर तालुका हे माझ्या रक्तवाहिन्या आहेत, माझ्या धमन्या आहेत, त्यांच्यासाठीच मी सदैव काम करत आलेलो आहे. याच्या पुढे त्यांच्यासाठीच काम करण्याचा माझा मानस आहे.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
साहेब, आज या वाशिंद गावातल्या मुख्य रस्त्याचं लोकार्पण झालंय, काय सांगाल आपण?
खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्ष वाशिंद विभागातील आणि वाशिंद परिसरातील अतिशय महत्त्वाचा आणि वाशिंदमधून जाणारा हा मुख्य रस्ता अतिशय खराब होता आणि हा रस्ता मंजूर व्हावा म्हणून निश्चितचपणे मी प्रयत्न केले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या सहकार्याने मी त्यांना विनंती केली. त्यांनीसुद्धा कोणत्याही प्रकारचा आडाविडा न घेता वाशिंद हे मोठं गाव, वाशिंद हे मोठी बाजारपेठ आहे आणि त्या वाशिंदला चांगल्या पद्धतीचा रस्ता व्हावा म्हणून त्यांनी मंजुरी दिली. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. काही लोक येतात जातात सांगतात आता नारळ फोडले आता होणार नाही. मी नारळ फोडायलाही आलो, म्हणजे भूमिपूजन करण्यासाठी आलो, तेव्हा सांगितलं तर लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण होईल आणि नारळ फो नारळ वाढलं वाढवल्यानंतर किंवा न शुभारंभ केल्यानंतर आज लोकार्पण सोहळासुद्धा या ठिकाणी होतो आहे. सर्व नाशिककरांचं, सर्व वाशिंदकरांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. यामध्ये सर्व पक्षाचे आमचे सर्व सहकारी कोणताही दुजाभाव न करता या रस्त्याचा वापर करणार आहेत, त्या सर्वांनासुद्धा मी शुभेच्छा देतो की पूर्वी आपण ज्या पद्धतीने प्रवास करत होता तो प्रवास अतिशय सुकर या ठिकाणी झालेला आहे. निश्चितचपणे वाशिंद ग्रामपंचायत असेल किंवा वाशिंद परिसरात आपले सर्व सहकारी असतील, आमचे डॉक्टर मनोज साशे असतील, आमचे सर्व सहकारी असतील, या रस्त्याच्या बाबतीत हा प्रश्न निश्चितपणे सोडवला, परंतु याच्यापुढेही अतिशय महत्त्वाची आणि लोकांना भावेल अशी किंवा लोकांच्या गरजेचा असा जो लाईटचा प्रश्न आहे तो लाईटचा प्रश्नसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्यानंतर एक मिटिंग लावून वाशिंदकरांचा लाईटचा प्रश्न आणि डम्पिंगचा प्रश्न कसा कायमस्वरूपी सुटेल या संदर्भात सुद्धा प्रयत्न करून लवकरात लवकर तो लाईटचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. लाईटचा प्रश्न सुटला तर पाण्याचा प्रश्न सुटेल, पाण्याचा प्रश्न सुटला तर लाईटचा प्रश्न उद्भवत होता, म्हणून तो लाईटचा प्रश्न आपण या ठिकाणी ऐरणीवर आपण या ठिकाणी आणलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग लावून बैठक घेऊन कायमस्वरूपी लाईटचा प्रश्न कसा सुटेल असा प्रयत्न मी याच्या पुढेही करणार आहे. निश्चितचपणे वाशिंद आणि वाशिंद परिसरातील आमच्या सह सर्व सहकाऱ्यांनी हे रस्ता बनत असताना वाशिंदच्या बाजारपेठेतील आमच्या सर्व व्यापारी बांधवांनी, वाशिंदच्या रिक्षाचालक बांधवांनी, वाशिंदच्या इतर वाहनचालक बांधवांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, माझा एक प्रश्न असा आहे की रस्ता पूर्ण झालाय, लोकार्पण झालाय, मला तर असं दिसतं रस्ता अपूर्ण आहे, तिकडे खड्डे पडलेले आहेत, दोन्ही साईड पट्ट्या झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिक होते. मग तुम्ही कसं काय म्हणताय रस्ता, तुम्ही पाहिलात का रस्ता पूर्ण झालाय की नाही?
रस्ता जो झालेला आहे, जेवढा उपलब्ध निधी होता त्या निधीमधून झालेला आहे, त्याच्यामुळे अद्यापही काम पूर्ण झालेलं नसलं तरी साईडच्या पट्ट्या मागे तुक तिकडचा रस्ता जो झाला, माननीय आमचे नगरसेवक बाळाकाका यांच्या घराकडचा रस्ता गटार आपण थोड्या वेळाने केली, म्हणजे तात्पुरती पटापट कसा रस्ता बनवते ठेकेदाराला मी धन्यवाद देईन की त्यांनी कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता क्रेडिटवर, म्हणजे शासनाचे बिल त्याला अद्याप झालेले नाही, क्रेडिटवर हा रस्ता आपण बनवलेला आहे.
त्याबद्दल काय बाजूच्या साईड पट्टी न झाल्यामुळे ना अपूर्ण आहे रस्ता.
निश्चितचपणे बाजूच्या साईड पट्ट्यासुद्धा होतील, याच्यासाठी अतिरिक्त जर फंड्स लागला तो सुद्धा माननीय पालकमंत्री यांना महोदयांना आम्ही सांगितलेला आहे. पालकमंत्री महोदयसुद्धा या ठिकाणी लक्ष घालतायत, अर्थमंत्री महोदयसुद्धा या ठिकाणी लक्ष घालतायत, माननीय मुख्यमंत्रीसुद्धा या ठिकाणी लक्ष घालतायत. मग असं आमचं जे सरकार आहे ते सरकार पूर्णपणे वाशिंदकरांच्या पाठीशी पाठीशी आहे.
माझा अजून एक प्रश्न असा आहे सर, आपण आता विधान विधान भवनामध्ये आता अधिवेशनामध्ये अकोल्याचा प्रश्न तुम्ही उचलला, त्याबद्दल आपले अभिनंदन आहे. अकोल्याच्या शेतकऱ्यांबाबत आपण जो प्रश्न विचारला, परंतु शहापूर तालुक्यातल्या समस्या जशा म्हणजे रस्ता, वीज, शाळेचे प्रॉब्लेम आहेत, या समस्या न घेता आपण तिकडचं काय सांगाल आपण याबाबत?
तर अकोल्याचा प्रश्न विचारला याचा अर्थ वाशिंदकरांचा किंवा शहापूरचा प्रश्न आपण विसरलो असा होत नाही. प्रश्न उत्तर प्रश्न हे एक महिना अगोदर जातात आणि एक महिना अगोदर गेल्यानंतर एक महिना अगोदर गेल्यानंतर त्याचा क्रमवार ठरवला जातो आणि त्या क्रमवारीमध्ये अकोलचा अकोल्याचा प्रश्न हा चार नंबरला लागला, आपले प्रश्न लागू शकले नाही. त्याच्यामुळे मी फक्त अकोल्याचा प्रश्न उचलला म्हणजे अकोल्याचा विकास झाला असं नाही. माझ्या दृष्टीने माझ्या शहापूर मतदारसंघातले अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये पीक विमा आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, रस्ते आहेत, वीज आहेत, याचा विसर पडला आहे असं होत नाही. आणि म्हणून जे जे कोणी मला मी व्हॉट्सअपवर बघितलं, शहापूर लाईव्हवर बघितलं, वेगवेगळ्या वाहिनीवर बघितलं की आमदार अकोल्याचा का शहापूरचा, निश्चितपणे त्या सर्वांना मी सांगेन मी शहापूरचाच आहे आणि गेले पस्तीस वर्ष या शहापूरची नाळ माझी गुंतलेली आहे. मी महाराष्ट्र राज्याचा अनुसूचित जमाती कल्याण समितीचा सदस्य असल्या अध्यक्ष असल्यामुळे कदाचित <clears throat> कोणीतरी तो प्रश्न माझ्या नावावर लावला, त्याचं पहिल्यांदा नाव माझं होतं, त्यामुळे तो प्रश्न मलाच पुकारावा लागला, कारण माझं पहिल्यांदा नाव होतं. तो प्रश्न पुकारला म्हणजे अकोल्याचा विकास झाला असं होणार नाही. तो प्रश्न पुकारला म्हणजे शहापूर तालुक्याला विसरलो असं होत नाही. शहापूर तालुका हे माझ्या रक्तवाहिन्या आहेत, माझ्या धमन्या आहेत, त्यांच्यासाठीच मी सदैव काम करत आलेलो आहे. याच्यापुढे त्यांच्यासाठीच काम करण्याचा माझा मानस आहे.
सर, शेवटचा एक प्रश्न. आता इकडे साईडवरती एक हमला झालेला आहे एका राजेश भावार्थे म्हणून, आणि त्यामध्ये आमदार दरोडांचे कार्यकर्ते आणि भाऊ दरोडांचं नाव घेतलेलं आहे, काय सांगाल याबाबत?
नाही, या संदर्भात मला काही बोलायचं नाही. तो काय प्रकार घडला आहे, तो कशा पद्धतीने घडला आहे, तो हप्ता मागायला गेला होता का, तो रस्ता खोदायला गेला होता का, तो कुणाला धमकी द्यायला गेला होता, याबद्दल मला काहीही म्हणायचं नाही. त्या कार्यकर्त्याला मी ओळखतही नाही.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.